नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज महत्त्वाच्या विषयाला आपण सुरुवात करूया. ते म्हणजे CET सेलमार्फत पहिला जो राऊंड झाला आहे ते महाराष्ट्र राज्यामधील 2024च्या नीट UG counselling प्रोसेसच्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील पहिल्या राऊंडचा जो रिझल्ट लागला आहे तो आपण कॅटेगरी वाईज किती मार्क्सला महाराष्ट्र राज्यामधील जे सगळे 22 कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट 22 कॉलेजेस आहेत, या सर्व कॉलेजेसचा कट ऑफ म्हणजे शेवटचा ॲडमिटेड, लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट हा किती मार्क्सचा होता या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. आणि तो आजची एक कॅटेगरी, प्रत्येक कॅटेगरीचा एक व्हिडिओ आपण बनणार आहे. त्याच्यामधली आजची कॅटेगरी आहे ती म्हणजे ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीमध्ये जनरल आणि वुमन, ओपन वुमन आणि जनरल असे दोन प्रकार असतात. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यामधील सर्व कॅटेगरी, सर्व कॉलेजेस, 22 कॉलेजेसमध्ये राऊंड 1मध्ये 2024च्या राऊंड 1मध्ये CET सेलच्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगच्या पहिल्या राऊंडमधला कट ऑफचे मार्क्स प्रत्येक कॉलेज वाईज किती होते हे आपण आज पाहतोय. पहिल्यांदा आपण Vedanta Institute of Medical Institute पालघरचं वेदांता पालघरचा कट ऑफ आहे तो 583 हा जनरलचा आहे आणि मुलींचा 590 हा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे परभणी मेडिकल कॉलेज परभणी. या ठिकाणी ओपनचा कट ऑफ <coughs> 602 राहिला आहे आणि मुलींसाठीचा फिमेल कॅन्डिडेटचा 604 राहिला आहे. SSPM Sindhudurg 604 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 606. त्यानंतर Indian Institute of Medical Sciences and Research Centre Badnapur या ठिकाणचा 606 आणि 610 फिमेल कॅन्डिडेटसाठी 610 राहिलेला आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे NY Tasgaonkar medical college Karjat, या ठिकाणी 605 कट ऑफ राहिला आहे आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 606 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावती या ठिकाणी 608 एवढ्या मार्क्सला लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट राहिला आहे आणि फिमेल कॅन्डिडेटसुद्धा 608 मार्क्सला राहिलेला आहे. SMBT Institute of Medical Sciences Igatpuri Nashik या कॉलेजचा कट ऑफ हा 610 आणि 613 फिमेल कॅन्डिडेटसाठी राहिलेला आहे. NKP Salve medical college Nagpur 611 आणि 615 असा जनरलचा आणि फिमेल कॅन्डिडेटचा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर BKL Walawalkar medical college Chiplun 613 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 615 एवढा कट ऑफ राहिला आहे. विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल कॉलेज अहमदनगर या ठिकाणी 614 आणि वुमनसाठी 616 एवढा राहिलेला आहे. PDMC ज्याला पंजाबराव देशमुख स्मृती मेडिकल कॉलेज अमरावती 615 आणि फिमेलसाठी 618 असा कट ऑफ राहिला. HCPM medical college Dhule 616 आणि वुमनसाठी 616 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. अश्विनी मेडिकल कॉलेज सोलापूर 617 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 617 19 असा कट ऑफ राहिला आहे. मायमर मेडिकल कॉलेज पुणे या ठिकाणी 621 आणि वुमन कॅन्डिडेटसाठी 625 असा कट ऑफ राहिलेला आहे. MIMSR medical college Latur, ज्याला MIT Latur आपण म्हणू, 622 आणि 624 वुमन कॅन्डिडेटसाठी राहिलेला आहे. काशीबाई नवले मेडिकल कॉलेज पुणे 625 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 630 असा कट ऑफ राहिला आहे. डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज नाशिक 628 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 631 असा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगाव यासाठी 630 आणि वुमनसाठी 631 असा कट ऑफ राहिला आहे. तेरणा मेडिकल कॉलेज मुंबई या ठिकाणी 632 आणि वुमनसाठी 637 एवढा कट ऑफ राहिला आहे. अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे या ठिकाणी 639 आणि 645 हा ओपन कॅन्डिडेटसाठी वुमन कॅन्डिडेटसाठी राहिलेला आहे. त्यानंतर KJ Somaiya medical college Mumbai या ठिकाणी 644 आणि 652 एवढ्या मार्क्सला हे कॉलेज वुमनसाठी बंद झालेलं आहे. ह्या जो कट ऑफ होता तो फक्त ओपन या कॅटेगरीचा होता. वेगवेगळ्या कॅटेगरीला संपूर्ण महाराष्ट्रातल्या 22 कॅटेगरीत 22 कॉलेजेसमध्ये जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्यामध्ये वुमनचा कट ऑफ आणि जनरलचा कट ऑफ हा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा किती होता हा आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. हा कट ऑफ तुम्हाला दुसऱ्या राऊंडसाठी उपयोगी पडू शकतो. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. याचबरोबर आजचा हा जो व्हिडिओ आहे ह्याचबरोबर हा EWS कॅटेगरीसाठी सुद्धा हाच कट ऑफ आपल्याला पकडायचा आहे, कारण या EWS कॅटेगरीसाठी सुद्धा ओपनचा कट ऑफ आपल्याला उपयोगाचा येणार आहे. त्यामुळं सर्व 22 मेडिकल कॉलेजेसमधील ओपन आणि EWSसाठी EWSला प्रायव्हेटचा कट ऑफ प्रायव्हेटचं रिझर्वेशन नसल्यामुळं त्यांचं ओपनमधूनच सिलेक्शन होतं. त्यामुळं हा कट ऑफ मात्र सर्व ओपन आणि EWS या दोन कॅटेगरी या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केल्यासारखं होत आहे. ह्याच्यामध्ये सर्वात हायेस्ट कट ऑफ 652, म्हणजे सगळ्यात शेवटचा विद्यार्थी आहे 652चा पहिल्या राऊंडमध्ये, KJ Somaiya medical college Mumbai या ठिकाणी ओपनची वुमन कॅन्डिडेट आहे. आणि जनरलमध्ये वुमन असते का? हो असते. जनरलमध्ये सुद्धा वुमन किंवा मुलीचं ॲडमिशन झालेलं आहे, त्याचा 644 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. हा सर्वात जास्त कट ऑफ राहिलेला आहे तो म्हणजे 644 प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रातील हा विक्रमी कट ऑफ आहे, आजपर्यंत एवढा कधीही नव्हता. त्याचबरोबर सर्वात कमी कट ऑफ कुठं राहिला आहे बघा, Vedanta Institute of Medical Sciences Palghar या ठिकाणी 683 एवढा कट ऑफ पहिल्या राऊंडमध्ये राहिलेला आहे. या ठिकाणी 16 लाख रुपये एवढी फीज आहे आणि कसल्या प्रकारचं कॅटेगरीचं बेनिफिट आपल्याला मिळत नाही. बऱ्याच वेळा <clears throat> त्यानंतर वेदांता पालघर सोडून जर आपण दुसरा विद्यार्थी दुसरं कॉलेज पाहिलं तर सर्वात कमी कट ऑफ असणारं कॉलेज जे आहे ओपन कॅटेगरीसाठी 602 एवढा मार्क्सला परभणी मेडिकल कॉलेज परभणी या ठिकाणी लागलेलं आहे. एकंदरीत हे सर्वात कमी कट ऑफचं कॉलेज आहे EWS आणि ओपन कॅटेगरीसाठी. कदाचित याच्या खालीसुद्धा 5 ते 7 मार्कानं कट ऑफ कमी येऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना पुढील काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनवण्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी पडेल असं मला वाटतंय. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.